कसं वाटते? कसं वाटते?
फास्ट केला. मस्तपैकी गावाकडचे फिलिंग. सगळं एकत्र बसलो आम्ही जेवायला. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. Hello everyone, hello Konkan. So जसं तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं, आम्ही कोकणात आलो आहे. आता सिंधुदुर्गमध्ये आहोत. गावाचं नाव काय रे?
कोणशी गाव बांदा.
कोणशी गाव बांदा. सो इकडे आता हे घर आहे निलेश भाऊंचं आणि आता मी, बबल्या आणि आपला गोबू. हा गोबू आहे जो काळा आहे.
हे
<laughs> सो आम्ही तिघे चाललो होतो नदीवर. नाही, गोबू चांगला आहे बिचारा पोरगा. काल इथेच इथेच, हां, इथूनच मी गाडी चढवत होतो.
इथेच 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 इथे उभा होता. हे काय काय
ती क्लिप कालच्या ब्लॉगमध्ये आली नाही, कारण कारप्लेमुळे म्यूट झाली ती. हा बघा, इथे ना सकाळी निलेश भाऊंनी हा दगड टाकला, नाही तर इथे खड्डा होता आणि इकडून गाडी चढवायची होती. या सगळ्या झाडावरून ना दव पडलेला आणि टायर स्लिप होत होता. हे बघा, इथून आलो आम्ही. इथून असं येऊन इथून जायचं होतं आणि इथून गाडी चढवायची होती. गोब्या इथे उभा होता कोपऱ्यात
फुल ऑफ रोडिंग.
आणि गोब्याला स्पीड ब्रेकर बनवला असता मी, पण थोडक्यात वाचला गोब्या माझ्या हातून. सो आम्ही आता चाललो नदीवर. म्हटलं गावी आलोय तर नदीवर जाऊन एकदा येऊया. गावी आलोय तर गावाची मजा आणि नदीची मजा पण घेऊया. आणि उद्या देवदिवाळी आहे, सो कोकणातली देवदिवाळी पण आज उद्या आपल्याला बघायला मिळेल. मला उद्या बघायला मिळेल, तुम्हाला परवा बघायला मिळेल.
नाटक आहे दशावतार, नाटक इथे दशावतार, नाटक आहे, नाटक
हां, काय नाटक आहे?
दशावतार.
दशावतार नाटक आहे, मज्जा येणार आहे. सो चला आता आपण जाऊया नदीवर.
भात बघ
नदी पण आहे असं बबल्या सांगतोय, नदी आहे, छान पाणी आहे, काय आहे, हे आहे, ते आहे, बघूया आपण. तुम्हाला पण दाखवतो मी नदी.
गोब्या, पाणी आहे,
सो आम्ही आलो नदीकडे आता जंगलातून.
पाणी आहे गोब्या,
अच्छा, ही नदी आहे. तेच बरं आवाज येतोय कधीपासून नदीचा.
खतरनाक गोब्या, आज मजा येईल.
चला आपण जाऊया आता नदीजवळ, नदी बघूया. नदीत आम्ही आलोय आंघोळ करायला. घरी आंघोळ करण्यापेक्षा बरोबर आपण नदीतच जाऊया.
भारी आहे ना? ऊन नाही का? ऊन बाहेर किती ऊन पडतोय,
अरे फुल सावली आहे. आम्ही आलोय आता 12 वाजून 17 मिनिटं झालेत आणि इकडे अजिबात ऊनच नाहीये.
पाणी बघ ना किती फ्रेश आहे.
जा तिकडे जा गोब्या, जा पाण्यात जा तू, उडी मार उडी. दगडा आहे ना, फुटल डोका.
काय इथे सगळं का ठेवू का घरात एक दिवस?
सो आम्ही आलो पाण्यात आणि ते दालचिनीचा तेजपत्त्याचं झाड पण दाखवलं यांनी. तू पान दाखव ना तेजपत्त्याचा.
थांब जरा, घेतो ना मी.
ए मोबाईल वाकडा झाले तुझा.
ए घे, घे, सरळ घे ब्लॉग, सरळ घे, सरळ. ए घे तेजपत्ता. तो तेजपत्ता आहे.
तिकडे कट कर, कट कर, कट कर. सो आम्ही आलो आता पाण्यात. थांब रे, पाणी उडवशील मोबाईलवर. आणि इकडं पाणी एकदम क्लीन आहे बघा, एकदम एकदम क्लीन आहे बघा.
पाणी शांत कर, शांत.
माझे पाय पण दिसतात आणि मी आहे छातीपर्यंत. एकदम क्लीन पाणी आहे, मज्जा आली. आणि थंड थंड पाणी, दगड आहे, थंड पाणी आहे. आणि हा बघा, हा तेजपत्त्याचं झाड दाखवलं यांनी. हा चला अजून थोडासा खोल पाण्यात जाऊया.
जाऊ दे.
ओ सध्यासाठी एवढा ठीक आहे.
खेचतोय ना तिथं पाणी.
वाहतं पाणी आहे ना, सो छान वाटतंय.
हा.
आता थोड्या वेळाने आम्ही फ्रेश वगैरे झालो की जाऊ घरी. घरी सगळे वाट बघत असतील.
नाही, फिरायला जायचं नाही आपण?
जायचं अजून?
गाव फिरायला जाऊ ना गाडी घेऊन आपलं.
हां, आणि आज उद्या देवदिवाळी आहे. सो आज मंदिराची सजावट वगैरे आहे आणि आम्ही गाव पण बघू, मंदिराची सजावट वगैरे पण बघू.
सजवली.
आणि तुम्ही पण बघा, व्लॉगला मजा येणार आहे.
हा, इथून वाघ पाणी प्यायला येतो इथे.
इथे काय काय
हा, हा जो दगड आहे ना, इथे वाघ येतो पाणी प्यायला रात्रीच्या नाईटला.
वाघ येतो?
नाईटला कोण नसतं ना नाईटला, शांतता असतं एकदम, तेव्हा येतो.
आता वाघ आला तरी वाघाला काय प्रॉब्लेम आहे? आपण असल्यावर आपल्याला प्रॉब्लेम होईल भाई. सो आम्ही आलो आता घरी. थांब ना, मला मसाज करू दे ना माझी. थांब ना, मला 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 करू दे ना. हे बघा, हा ऐकत नाही. हा डॉल्फिन मसाजर आहे, याला पण पाहिजे बघा.
तू बाहेर बाहेर.
थांब, वायर आहे खाली. तो नाही बाबा, राग तो रागाचा करतो. बस बस बस, बंद झाला, बंद झाला, बंद झाला.
बस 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 बस.
थांब, तू वायर हलवली. हां थांब, मला मला करू दे ना. ए ती वायर पकड, वायर पकड नीट.
ने अजून पुढं, ने पुढं.
डोक्यावर डोकं.
पहिले घाबरतो तो आता.
मगाशी घाबरत होता.
डायपर डायपर फास्ट.
इकडे बघ,
त्याची खुशी हो, त्याची खुशी हो.
बघू याच्यात तोंड दाखव कसा होईल.
बाबू.
इकडं मग.
हे इकडे बघ, इकडे बघ, तुटे इकडे बघ.
बोललेलं ते.
कोणी
चिंचो ऐकते दादा.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
फास्ट केला.
पास केलं का करते?
आता मामाला लेगला करू दे, मामाचा लेग दुखला कधीपासून. थांब थांब थांब, इथे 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 बस, इथे बस, इथे बस.
चल.
काय तिकड पाण्याची बॉटल तो कॅन नेऊन दे जा आजोला.
बस ये तू, तुला लेगला करतोय, तुझ्या लेगला करतोय, तुझ्या लेगला करतोय ना.
मोठावाला भरलाय तो.
बरं.
त्याची खुशी बघ.
कसं वाटतं?
तिथे ठेवलं त्यांनी जे घ्यायला नाही गेला अजून एकसारखं.
झोपशील, थांब, जेवायचं आपल्याला अजून.
नाही, त्याला नाही जेवायचं.
का?
त्यांनी भाकर पण खाले, दूध बिस्किट पण खाले.
झोपतो का? झोपू का तुला? झोपू? इथे, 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 इथे. फोटो ना करू.
तू आहे का? मला कोण दुसरं?
<laughs> बस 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 बस. मामाला पाठीला करतो मामाच्या. घे, पिन निघाली आता बरा. गो भू ठेव. सो इकडे आता मस्तपैकी माळा बनवायचं काम चालू आहे उद्या देवदिवाळीसाठी मंदिर सजवायला. पप्पा आणि निलेश भाऊ आहेत. इकडे बघा दोघांनी एकदा. <laughs> आणि इकडे जोपर्यंत काम आहे तोपर्यंत आम्ही जरा जाऊन येतो नदीवर. तिकडे आम्ही संध्याकाळ झाली मस्तपैकी मॅगी खाऊन येतो.
झोपलाय, झोपला, झोपला साहेब.
आणि इकडे टुट्टू शेटला आम्ही फसवून जाऊ.
हा, आजो बोला.
टुटू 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 टुटू, मला पादे, मला पादे.
कधी आले तुम्ही?
हा, तुला तुटू तुला तुला घड्याळ नाही. सो आम्ही आलो आता नदीवर आणि इकडे मस्तपैकी मॅगी बनवली.
मला तरी पुरेल का?
अरे काय, कैसा खाणे का?
अजून.
अजून आहेत का ते?
हा का, मी दुसरं घेतो का? सो मी सकाळी इथे आलेलो आणि इथे आता येऊन यांनी मॅगी बनवली आहे.
संध्याकाळी.
संध्याकाळी. हा, मी सकाळी आलेलो.
आम्ही घेतली.
कपडे बिपडे धुवून ठेवले आणि कणाच राग यायला. हा.
केस ओढून नाही दिली.
अरे बाबा, ए तुला केस पण ओढून द्यायची का? नाही ओढून दिली तर असं रागवतो का रे? उठ लवकर. झोपला का? झोपला टुटू शेट, झोपला का? आता का डोलं उघडलं रे? टुटू शेट झोपला, टुटू शेट झोपला. <laughs> काय? उठ लवकर, उठ ए टुटू शेट, उठ. नौटंकी, उठ लवकर, चल.
हे दे मला, हे दे, काढ काढ हे.
उठ रे.
हे काढ.
पाहिजे तुला आता? थांब ना.
ए बाबू, काय पाहिजे?
घे. चाव बाबा, चाव.
गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोल.
टुटू कशा रडतो? ए, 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 ए. मार जानू मावशीला, मार मार जानू मावशीला.
मार. मी मारू?
चावा घे, चावा घे, चावा घे.
अजून.
जानू मावशीला, अरे जानू मावशीला, तू स्वतःला नाही, जानू मावशीला चावा घे, चावा घे, चावा घे.
नाही नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही बाबा.
तुला नाही चावायचा.
डेंजर चावतो.
डेंजर नाही, घे चाव, घे चाव.
घे घे चाव, घे घे.
घे चाव.
घे घे.
नाही घे बाबा, चाव घे, चाव चाव चाव. अरे काय रे तुझी नाही तीच नाटका, चावासाठी रडतो. घे चाव. असा फिर, असा फिर, असा फिर, असा फिर, असा फिर.
असा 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 असा. ए नाही, चाव चाव, हे घे चाव, हे घे.
घे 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 घे, चाव घे, चाव घे. चाव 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 घे, चाव बाबा चाव. नाही घे, नाही घे, नाही घे, नाही घे, नाही घे, घे.
घे बाबू नी.
घे चाव. शी.
अरे म्हणजे ते नवीन आहे, पॅकिंग आहे, पॅकिंग.
घे चाव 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 घे मग घे माझा बोट घे, माझा बोट घे बघ, घे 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 चाव.
घे बाबू. मग माझा हात पाहिजे.
घे चाव.
घे. ते दे आता, ते दे, ते दे, दे त्याच्याकडे. हे घे बाबू, धर. हा चाव हा खा.
चाव. नाही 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 नाटका.
ही टोटी घाल, ही टोटी घाल, ही टोटी घाल.
तो बघ काय करतो बघा.
ही टोटी घाल टोटी.
हा, तो काय करतो बघा, ती पायाची केस ओढतो. काय काय तुझी भलती सलती नाटका रे. चावून दिला नाही तर रडतो, केस ओढून दिली नाही तर रडतो, मोबाईल फेकून दिले नाही तर रडतो. मोबाईल फेकायचे असतात का बाबा? याला ओरडा.
ये ये.
ए बाय बाय बाय, दिला मी. ए चालू केलं बघ कार्टून.
सो गाईज, आता आम्ही संध्याकाळ झालेली आहे, आम्हाला जायचंय मंदिरात आणि तोपर्यंत इथे वाकलनच्या आईची घाई झालेली आहे.
झाली का, बनवली का?
आईची घाई झालेली आहे. दाखवू ग? ही बघा आई, इकडे बघ. आई बनवते चकल्या. हा हा.
आईने घातले खाली मान.
लाईट नाही ना जास्त.
आई आणि ताई मिळून बनवतात चकल्या.
आणि आम्ही खायचं काम करतो.
आणि आई खाऊ शकतो, खाऊ शकतो आपण.
तू एकटाच खायचं काम करतो. आम्ही तलाला बसलो.
सो हे बघा, चकली रेडी आहे.
कलर कुठला आहे?
मस्त कलर आहे.
कलर पण भारी आहे ना.
बघ घे, टेस्ट कर, टेस्ट कर.
चला आता निघायला लागेल.
हा टेस्ट कर ना.
मालवणी स्टाईल.
या आम्हाला घरात दिसेल का?
मग मग
हा. हा.
नेट वायफाय असेल तर दिसेल.
हा मग.
हा मग आहे, दिसेल.
आम्ही बघतो बाबा, आमचा दिवसभर चालू असतं.
हा मग ते दिसेल.
सबस्क्राईब केलंय का?
हा.
सबस्क्राईब केलंय?
मनोज ना म्हणजे.
मेसेज येतात का नवीन आल्यावर?
हा.
येतात ना?
हा येतात ना, मग केलंय.
त्यांच्या दोघांच्या मोबाईल येतात.
Okay, done, thank you, welcome.
हा.
त्यांच्या दोघांचे मोबाईल येतात
ए welcome झालं का?
And this.
ना, म्हणजे आपल्याला त्या मोबाईल मध्ये काही कळत ना बाबा. आपला साधा मोबाईल आहे, त्यांच्या दोघांच्या येतात ना.
हम्म, हम्म, हम्म.
हा, ती बघतात. मग ती मला सांगतात, मग ती टीव्ही लावून देतात मला.
निकारे काढा बाहेर, ऐका माझा, निकारे काढा बाहेर, बाकीचं मी करतो.
माझ्या नातीतला फक्त ते दोन गाणी लागतात तुमचं, एक तो बायांचा आणि एक दुसरा कुठचा आहे तो मावरवालींचा. अरे जा.
चिलकर चिलकर चिलकर.
चिलकर. चिलकर.
<laughs>
पोरी का पोरगा?
पोरगी.
पोरगी.
मनोजची नात माझी.
नाही, पोरी चिलकर का पोरगा चिलकर?
हम्म?
सो चला आता इकडे ताई, काय काय बनवायचं अजून? आता
आता गार्लिक चणा घातलं. आता बिर्याणीचा टोप दाखव, दम बिर्याणी.
गार्लिक चना तुम्हीच खाल्लं, मी झोपलेलो. मग दाखवा मी दम बिर्याणी कुठे आहे?
ही बघा मामानी दम बिर्याणी स्पेशल घरची बिर्याणी आहे बघा आमच्या.
हो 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 हो.
हा, बिर्याणी. घरची बिर्याणी.
आधी मंदिरात जाऊन येतो, मग नंतर आम्ही येऊन बिर्याणीवर ताव मारू. <laughs> मग मी यायला नाही नेत. मग त्याला कार्टून दाखवतो आम्ही.
नाही नाही, कार्टून कार्टून चालू करून
सो चलो, मी आणि केदू आहे, आम्ही साथ जातो. बाकी सगळे गेलेत पुढे, मी आणि केदू राहिलोय. सो टुटू शेटला इथे आम्ही कार्टून नेटवर्क दाखवतो. हे बघ कार्टून, हे बघ, हे बघ. अरे नाही, सॉरी, हे बघ मामा, माऊ मा, हे बघ कार्टून. अरे तू लागलं बघ. वाव, बस तू बरं.
राम अपनी कुदाल लेने जैसे ही घड़े के पास पहुंचा तो वहां का दृश्य देखकर वो हैरान रह गया।
हे का थांब ना.
राम ने देखा कि घड़े में 100 कुदालें थीं, जैसी उसके पास थी। वो समझ नहीं पा रहा था कि इनमें से उसकी कुदाल कौन सी है।
सो आम्ही पोचलो आता इथे आणि हे श्री माऊलीचं मंदिर आहे. हे बघा, खूप छान सजवलंय. बाकी आपली टीम सगळे आतमध्ये आहे. सो चला आपण आधी दर्शन करून घेऊया. उद्या जत्रा आहे, उद्या तर दर्शन होईलच, त्याच्या आधी आपण आज पण दर्शन घेऊ आणि आज गर्दी नाही आहे तर सगळं बघून पण घेऊया.
दुसऱ्या साडी तशी सोडतो आणि कॉन्सन्ट्रेट करतो आणि तसे मग ते लावतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
तुम्ही या, तुम्ही या.
मी हां.
ते असं बाळू.
काढा ते सगळे.
हे आता बरं झालं रे यंदा आम्ही.
सो काय, आम्ही आता जेवायला बसलो ते मस्तपैकी. अरे बसलो ना, नाही काय बसलो तर. बघा, मस्तपैकी chicken dum biryani with chicken Madrasi.
चिकनला दम नाही दिलाय, बिर्याणीला दम दिलाय.
चिकन दम बिर्याणी. आता थोड्या वेळात आपण बबल्याला पण दम देऊ.
उद्या सकाळी परत 11 वाजता तुम्हाला नदीवरचा ब्लॉग.
स्वामी.
उद्या प्रॉपर कॅम्पिंग येणार, प्रॉपर.
हा, सो आम्ही इथे जेवायला बसलो. मला खाली बसायला कंटाळा येतो असो, आणि बाकी सगळे बसले इथे.
सगळे बसले जेवायला. ये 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 ये.
मस्तपैकी, हा, मस्तपैकी गावाकडचे फिलिंग. सगळे एकत्र बसलो आम्ही जेवायला.
गावाकडची फिलिंग तुला नाही, फिलिंग तुला नाही.
का?
फक्त खाली बसले त्यांनाच आहे.
तुला पण नाही. मी कुठे, मी नाही टेबलावर बसलो.
कुठे जाऊ तिकडे भाई मम्मा टेबलावरच बस.
मी टेबलावर बसलोच नाही, खुर्चीवर बसलोय.
खुर्चीवर बसले असं.
हा
जेवायला टेबलावर ठेवले ना असं बोलायचं, आम्ही खाली बसलोय.
हा हा. आणि इकडे टुट्टू शेटनी सुरुवात केलेली आहे दम बिर्याणी. कोणी वरती बघत नाही. बिर्याणी भारी झाली का?
म्हणून वरती नाही बघत.
हा, चला, मी पण आता पटापट जेवण करून घेतो. बघ बाव, खा खा ना.
अरे ए, माझी कुठे? माझी कुठे दाबली? माझी कशाला दाबतोय? अरे तो मयूर दाबत होता.
अरे पण ए गे, गप्पसा गप्पसा, टुटू रडला, गप्पसा. सो आता आमचं जेवण वगैरे झालं आणि जेवण होऊन सगळे आम्ही खेळायला बसलोय. आमचा इथे लुडोचा गेम चालू आहे आणि इकडे यांचा कॅरम आणि यांचा झोपा.
हे सापडले, सापडले,
अरे सिंगल इकडे डबल.
सापडले, पाच पडले.
अरे माझी येते का नाही?
एकच पडणार ना तुझी.
कशी एकच पडणार?
बघ आता काय वाटतंय, कोण जिंकल?
हा काय टुन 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 करत चाललंय?
कमेंट्स मध्ये.